आपण जेव्हा लहान होतो ना, तेव्हा आपल्याला असं वाटायचं पटकन मोठे होऊयात, आपल्याला हव्या तशा गोष्टी करूया. पण आता आपण मोठे झालोय ना, तर असं वाटतं की नाही आहे, ते लहानपणच ठीक होतं. आई बाबांनी बोट धरून चालवायला शिकवलं, एवढेसे घास भरवले, बोबड्या बोलीत आपण ती बाराखडी म्हणायला शिकलो. हेच लहानपण छान होतं, हेच बालपण मस्त होतं. तर अशा बालपणावर, अशा लहानपणीच्या आठवणींवर मी एक छोटीशी कविता लिहिली. तर कवितेचं नाव आहे मला पुन्हा लहान कर. तर लिहिलं असं होतं की रांगता रांगता उभं राहू लागले, रांगता रांगता उभं राहू लागले, पडू नये म्हणून आई बाबांनी बोट धरून चालवायला शिकवले. इवलेसे पावले टाकत मी दुडू दुडू पळू लागले, इवलेसे पावले टाकत मी दुडू दुडू पळू लागले. पण आता मला पुन्हा लहान व्हायचंय, पण आता मला पुन्हा लहान व्हायचंय. इवलासा तो घास आईच्याच हातून खायचे, इवलासा तो घास आईच्याच हातून खायचे. बोबड्या बोलीत बाबांनी शिकवलेली बाराखडी मला म्हणायची, बोबड्या बोलीत बाबांनी शिकवलेली बाराखडी मला म्हणायची आहे. आईने हाताला धरून रेखाटलेली, आईने हाताला धरून रेखाटलेली अ आई मला पुन्हा गिरवायची आहे, अ आई मला पुन्हा गिरवायची आहे. आपण जेव्हा लहान होतो ना, तेव्हा आई बाबा आपल्याला नेहमी म्हणायचे, वेळेवर घरी ये बरं, अभ्यास करायचा आहे घरचा, नाही तर फटकेच खाशील. आणि तेव्हा कसली संकटांची भीती, आई बाबा असताना. तर तेव्हा मी असं लिहिलं होतं की खेळून वेळेवर घरी येईल, खेळून वेळेवर घरी येईल, हा पण तो बॉसचा ओरडा मला नको. खेळून वेळेवर घरी येईल, पण तो बॉसचा ओरडा मला नको. बाईंनी दिलेला गृहपाठच मी वेळेत पूर्ण करेल, बाईंनी दिलेला गृहपाठच मी वेळेवर पूर्ण करेल. जबाबदारीच्या दुनियेत माझं बालपणच ठीक होतं, जबाबदारीच्या दुनियेत माझं ते बालपणच ठीक होतं. ना संकटांची भीती, ना सेटलमेंटची कटकट, ना संकटांची भीती, ना सेटलमेंटची कटकट. आणि तसंही आई बाबा पाठीशी असताना कशाला येते आयुष्याचं टेन्शन. लहानपणीचे खेळ आठवतात तुम्हाला? लपाछपी, विटी दांडू, पकडापकडी असे बरेच खेळ खेळायचो. आणि आजी आजोबांच्या गोष्टी ऐकत कधी झोप लागायची काही कळायचंच नाही.
पण आता करिअर नाही, पैशा पाण्याचे टेन्शन नाही, आपण आता जगणंच विसरले हो. तर त्यावर मी लिहिलं होतं की लपाछपीच्या डावात मी सर्वांना शोधायचे, लपाछपीच्या डावात मी सर्वांना शोधायचे, पण आयुष्याच्या पाढ्यात मात्र मलाच कुठेतरी लपून बसायचंय. आयुष्याच्या पाढ्यात मात्र मलाच कुठेतरी लपून बसायचंय. आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत मी कशी शांत झोपायचे. आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत मी कशी शांत झोपायचे. पण आता करिअरने मात्र झोपच उडवली. पण आता करिअरने मात्र झोपच उडवलीये. जबाबदारीच्या ओझ्यात मी मात्र साधं जगणं सुद्धा विसरलीये. जबाबदारीच्या ओझ्यात मी मात्र साधं जगणं सुद्धा विसरलीये. वय जसं वाढतंय तसं रोज संकटांशी लढतीये. वय जसं वाढतंय तसं रोज संकटांशी लढतीये मी. पैशा पाण्याच्या शोधात, पैशा पाण्याच्या शोधात स्वतःलाच गमवून बसलीये मी. पैशा पाण्याच्या शोधात स्वतःलाच गमवून बसलीये मी. आणि जर आता मला जर देवाकडे काही मागायचं झालं ना, मी माझं ते लहानपणच मागेल, मी माझं बालपणच मागेल. आणि त्यावर मी असं लिहिलं होतं की देवा आईचा ओरडा खाईल आणि बाबांचे फटके सुद्धा खाईल. देवा आईचा ओरडा खाईल आणि बाबांचे फटके सुद्धा खाईन. बाईंनी दिलेला अभ्यास सुद्धा मी वेळेवर पूर्ण करेल. बाईंनी दिलेला अभ्यास सुद्धा मी वेळेवर पूर्ण करेल. पण जबाबदारीच्या ओझ्यातनं माझी मात्र सुटका कर. जबाबदारीच्या ओझ्यातनं माझी मात्र सुटका कर. जास्त काही मागत नाही तुला, जास्त काही मागत नाही तुला, मला फक्त पुन्हा लहान कर, मला फक्त पुन्हा लहान कर. धन्यवाद. तर कविता कशी वाटली हे नक्कीच सांगा. आणि धावपळीच्या या दुनियेत जबाबदारीच्या ओझ्याने आणि पैसे कमावण्याच्या नादात स्वतःच जगणं विसरू नका. आयुष्यातील ते बालपण आहे ते विसरू नका. कारण एकदा जर आपण बालपण विसरलो ना, तर आयुष्यातली जी मजा आहे ना तीच निघून जाईल. आयुष्यात जे रंग भरायचे असतात ना तेच निघून जातील. आणि कसं आहे, प्रत्येक वेळेस समजूतदारपणा दाखवणं गरजेचं नसतं. तसंही समजूतदारपणाचे कुठे झेंडे काढायचेत आपल्याला, कारण इथं समजूतदारपणाचा लोक फक्त फायदा बघतात. कारण समजूतदारपणाचा लोक फक्त इथं फायदा बघतात. स्वतःची झोळी भरायची, स्वतःची झोळी भरायची म्हणून दुसऱ्यांची खाली करतात. स्वतःची झोळी भरायची म्हणून दुसऱ्यांची खाली करतात.